हा आम्ही उद्या अठराव्या वर्षात पदार्पण करतो. एक प्रकारे वयात आलो आता आम्ही. आता काही गोष्टी आम्ही करू शकत नव्हतो, असेही करणार. बऱ्याचशा राजकीय मान्य राजसाहेब एक सरळ भूमिका घेऊन चाललेली, लोकांचा प्रतिसाद प्रेम मिळत होता, मतदानात प्रतिसाद मिळत नव्हता. परंतु यावेळेस मला वाटतं आम्ही काही भूमिका राजकारणाला साजेशाही घेऊ शकतो. शेवटी राजकारण आम्हालाही करायचे, आम्हालाही लोकांकडं लोकांच्या अपेक्षा आहेत माननीय राजसाहेबांनी महाराष्ट्राचं नेतृत्व करावं. त्या अनुषंगाने काही गोष्टी मला वाटतं उद्याच्या याच्यात सुतोवाच होऊ शकतात. परंतु अर्थात या सर्व गोष्टी माननीय राजसाहेबांच्या विचारांवर आणि त्यांच्या तत्कालीन बोलण्यावर अवलंबून असतात. त्यामुळे त्याचं प्रिडिक्शन मी या क्षणाला काही करू शकत नाही. इतरही लोकसभांच्या बाबतीत आम्ही अजून आमचा आढावा बैठकी आज कालही तुम्ही पाहिलं माननीय राजसाहेब मुंबईत फिरत होते, ठिकठिकाणी आढावा बैठका घेतोय. किती जागा लढायच्या, लढायच्या की नाही लढायच्या, युतीत जायचं, एकट्याने लढायचं, हे सर्व निर्णय व्हायचे बाकी आहेत अजून. आणि हे इलेक्शन दोन तीन चार टप्प्यात चालू शकतात. पंधरा मे पर्यंत तुमचं सरकार बसलं पाहिजे, पंधरा सोळा मे पर्यंत. त्यामुळे आपला महाराष्ट्राचा टप्पा कधी येतो आणि त्या टप्प्यात माननीय राजसाहेब त्या गोष्टी टप्प्यात आल्यावर काय भूमिका घेतात हे पाहणं तुमच्यासारखं आम्ही उत्सुक आहोत. मी दोन हजार चौदाला पण इथे लोकसभेचा उमेदवार होतो. त्याच्या आधी आमच्या वैशाली दरेकर इथे दोन हजार नऊला लोकसभेचे उमेदवार होतो होत्या. लाखाच्या वर आम्ही दोन्ही वेळेस मतं घेतलेली आहेत. यावेळेस पक्ष दोनाचे चार झाले, स्प्लिट झालेले आहेत. अँटी इन्कम्बन्सी आहे. कोणीही लोकप्रतिनिधी असेल, किती कामं झाली, लोक समाधानी राहू शकत नाही. एक हा एक नियम आहे आणि एक एक प्रकारची ती अँटी इन्कम्बन्सी आहे. काही चाललेल्या घटना असतील, तुम्ही बघाल कल्याणपूर्वी ज्या काही राजकीय घटना घड घडल्या आहेत चढाओढीतनं, ती नाराजी असेल तर अशा नाराजीचा फायदा जर आम्हाला घ्यायचा असेल तर पक्ष विचार करेल किंवा आम्हाला जे सांगतील त्याला आम्ही तयार आहोत. नाही नाही, ही तर सुरुवात आहे. म्हणजे जागा वाटपचं तुम्ही सांगताय ना की लोकसभेला एक वेळ हे युवा पण नेतील की लोकसभेपुरतं सांभाळून घ्या, नंतर विधानसभेला बघू. परंतु मला नाही वाटत विधानसभेला यांची भांडणं होतील, एकमेकाची डोके फोडतील बघा तुम्ही. या लेवलला हे लोक जाऊन करतील, कारण गोंधळच एवढा आहे, राजकीय गोंधळ उडालेला आहे, कोणाचा पायपोस कशात नाहीये. त्यामुळे मला लोकसभापेक्षा विधानसभा मनोरंजक होतील असं अधिक वाटतं.